शेळी पालन करत असताना बघा, लक्षात घ्या की शेळी ही गरिबांची गाय म्हणून ओळखली जाते असं महात्मा गांधीने म्हटले. मग आपण पावसाळ्यामध्ये विशेष आपल्या शेळी पालन करत असताना काळजी घेतली पाहिजे. मग काळजी कोणती घेतली पाहिजे? कधी बी पावसामध्ये अशा स्वरूपाची शेळी भिजू नाही दिली पाहिजे. कारण हे बघा, गोविंद मामा इथं आलेले आहेत. गोविंद मामानं आपल्या पावसामध्येच शेळ्या काढलेल्या आहेत. मामा, असं पावसामध्ये शेळ्या काढायच्या नाहीत हा.
मग आता कुठं काय चारावं ह्याला?
मग नाही, पावसामध्ये काढले की हे ना निमोनिया होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हो, मग आता ते थंडीमुळे.
हां, थंडीमुळं गारठतात. गारठले की निमोनिया होतं. मग निमोनियामुळं विशेषतः 6 ते 8 आठवड्याचे जे, म्हणजे तुम्ही म्हणताल की 6 ते 8 आठवड्याचे जे लहान करडे आहेत, म्हणजे ह्या शेळीने समजा पिल्ले दिलेले आहेत. तिकडं पाहतात की दोन शेळ्या आहेत आणि ह्या दोन शेळ्यांनी जर पिल्ले दिलेले असतील तर त्या पिल्ल्यांनासुद्धा जर ह्यांनी बाहेर सोडले असेल तर निश्चितच त्यांना निमोनिया होण्याचं जास्त शक्यता आहे. कधी बी 6 ते 8 आठवड्यांची जी पिल्ले आहेत त्यांची विशेष या कोणत्या ऋतूमध्ये तर पावसाळा ऋतूमध्ये आपण काळजी घेतली पाहिजे. काळजी घेण्याचे कारण म्हणजे निमोनिया झाला की त्यांना फुफ्फुसदाह होण्याचे चान्सेस असतात. म्हणजे त्यांनाच नाकामध्ये श्वासोश्वास घ्यायचा त्रास होऊ शकतो आणि तो त्रास झाला की आपले शेळीपालनामध्ये सर्वात मोठा हा नुकसान होऊ शकते. कारण लहान करडांना जास्त त्यांचा धोका असतो आणि पर्यायाने म्हणजे आपलं आर्थिकसुद्धा नुकसान होते. म्हणजे सांगायचं तात्पर्य की या माध्यमातून आजार झाल्यानंतर कोणीही काळजी घेतो, पण आजार न होणे म्हणून ह्याचा प्रतिबंध आपण केला पाहिजे. मग काय करायचं तर सर्रासपणे असं पावसामध्ये मामाचे मस्तपैकी छत्री घेऊन आले जातात बघा की, पण शेळ्या भिजतात पाण्यामध्ये आणि शेळ्यांना का खाऊ घालावा असं ते म्हणतात, पण शक्यतो 3 वाजता सोडले असं ते म्हणतात.
3 वाजले.
पण विशेष काळजी आपण ही घेतली पाहिजे की शेळी पालन करत असताना की पावसामध्ये, पावसाचा हा ऋतू अत्यंत संवेदनशील म्हणजे नाजूक असतो शेळीपालनामध्ये आणि विशेषतः लहान करडं असतं ते. म्हणून जे मुक्त संचार पद्धतीने शेळी पालन करणारे जे पशुपालक आहेत त्यांनी ही एक विशेष काळजी घेतली पाहिजे की शेळीपालनामध्ये कधीही लहान करडांना, विशेषतः शेळ्यांनासुद्धा या आता तुम्ही म्हणताल की आता इथं लहान करडे नाहीत पण शेळ्या आहेत. मग करडांना, कारण ही शेळ्या जर भिजल्यानंतर होतं काय की यांना सर्दी होईल. सर्दी झाल्यानंतर निमोनिया होऊ शकतो. निमोनिया झालं की ताप येणं, मग सर्दी, खोकला, ताप ह्या त्यांना बाधा होऊ शकतो. आणि पर्यायाने या शेळ्यांना झाला की पिल्लांना यांच्या परत होणार, कारण हा निमोनिया हा संसर्गजन्य आजार मधून सुद्धा गणला जातो. मग होतं काय की सर्दी हा संसर्गजन्य आहे. मग सर्दी शेळ्यांना झाली की पिल्लांनासुद्धा होणार. मग या पिल्लांना होऊ नये म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे की शेळ्यांना झालं की पिल्लांना होणारच 100%. म्हणून आपण ही काळजी घेतली पाहिजे की शेळीपालन करत असताना की शेळ्यांना तो आजार होऊ नये म्हणून शेळ्या सरसपणे पावसामध्ये बाहेर काढण्याचे प्रमाण नगण्य ठेवले पाहिजे, म्हणजे शक्यतो नाहीच काढले पाहिजे. मग त्यासाठी आपण केलं पाहिजे काय की शेळ्यांना हो काही जो चारा दिसतो कोणता, सुबाबळीचा पाला, अत्यंत त्यांना सहज पचनीय असा चारा आहे. पावसामध्ये मी तर म्हणतो की पावसाळ्यामध्ये सरसपणे जर झळ लागली असेल तर ह्या पाल्याचा आपण 70% प्रमाण उपयोग करावा आणि 30% जे कोरडा चारा आहे की त्यामध्ये कडबाकुटी आहे, त्याचबरोबर आपली गुळी म्हणतो, मग सोयाबीनची गुळी असो किंवा भुसकट असो, हरभरा असो किंवा आपली भुईमुग असो, त्यांचा चारा 30% दिला पाहिजे. मग होतं या दोन्हीमुळं प्रमाण समान प्रमाणात राहते. आणि यांचं विशेषतः कारण आपण एका ठिकाणी बांधले असल्यामुळं शेळींचं चयापचय होते. चयापचय म्हणजे काय, त्यांना सहज पचल आणि पचल्यामुळे त्यांना सहज त्यांना रवंथ क्रियाची क्रिया होईल आणि सहज ती विष्ठा बाहेर टाकेल, म्हणजेच लेंडी बाहेर टाकेल. लेंडी बाहेर टाकल्यामुळं मग जी शेळी लेंडी बाहेर टाकते ती सुदृढ आहे असं समजायचं, म्हणजे आजारी झाली नाही. ही एक लक्षणे महत्त्वाची आहेत की शेळीपालनामध्ये. मग शेळीपालन करत असताना दुसरा महत्त्वाचा मुद्दा की प्रथिनयुक्त चारा दिला पाहिजे. आणि त्याचबरोबर जे कडधान्य जे आहे, तर कडधान्यसुद्धा जर दिले तर त्यामध्ये आहारामध्ये दिला पाहिजे. मग आहारामध्ये कडधान्य काय आहे ते आपण मी तुम्हाला सविस्तर माझ्या शेळीपालनाचं जे पुस्तक बनवत आहे शिवानंद महादेव लांडगे या नावाने मी एक प्रबंध बनवलेला आहे आणि पुस्तक पण तयार झालेलं आहे. त्याला प्रकाशनासाठी थोडा अवधी लागेल. त्याच्यामध्ये सविस्तर दिलेलं आहे. मी एका दिवशी निश्चितच आपल्या लेखी स्वरूपामध्ये फळ्यावर पूर्ण त्याचा आहार तुम्हाला लिहून देईल. शेळीपालकांना, जे शेळीपालन करणारे जे शेळीपालक आहेत त्यांना निश्चितच त्याला फायदा होऊ शकेल. तर आजचा विषय इथंच आपण थांबवत, कारण की पावसाळा ऋतूमध्ये ही विशेष आपण काळजी शेळीपालनामध्ये शेळी नाही भिजली पाहिजे ही घेतली पाहिजे. मग इथंच मी थांबून आपला विषय संपवतो. पाहू.